चला आज आपण डाळ तांदूळाचा ढोकळा तयार करूयात. बऱ्याचदा ढोकळा तयार केल्यानंतर ढोकळा पाहिजे तसा फुलत नाही किंवा जाळीदार स्पॉन्जी असा तयार होत नाही. ढोकळ्याची चवही तितकी महत्त्वाची आहे, त्यामुळे ढोकळ्याचं प्रमाण कसं आणि किती घ्यायला पाहिजे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ढोकळा करत असताना काय महत्त्वाच्या टिप्स आहेत आणि काय ज्या चुका आपण करतो त्या आपल्याला टाळायला पाहिजे ते सुद्धा या डिटेल रेसिपीमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर वेळ न करता आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर इथे सर्वात महत्त्वाचं आहे डाळ तांदळाचं आपल्याला प्रमाण किती घ्यायचं. बऱ्याचदा तांदूळ जास्त घेतले जातात, पण मी जेव्हा घरी ढोकळा तयार करते तेव्हा मी डाळ तांदूळ समप्रमाणात घेते. त्यामुळे ढोकळा खाण्यासाठी रुचकर लागतो, तो घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही, कारण तांदूळ हे ढिसूळ असतात, त्यांना चिकटावा नसतो. तुम्ही रेशनचे तांदूळ घेतले तरीही चालतील. आणि डाळ इथे थोडी बघा, चण्याची डाळ आपण जेव्हा बारीक करतो बेसन पिठाला चिकटावा असतो, तर इथे चण्याची डाळ जास्त घेतलेली आहे, म्हणजेच समप्रमाणात घेतलेली आहे. त्यामुळे ढोकळा खाण्यासाठी रुचकर लागतो, तो दिवसभर जरी राहिला तरी कडक होत नाही. तर त्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ समप्रमाणात घ्यायचे. दोन्ही स्वच्छ धुवून इथे मी पाच तास भिजत घालून घेतलेले आहेत. उन्हाळ्याचे दिवस असतील तर तीन तास भिजत घातले तरीही चालतील. आता डाळ चांगली आपली भिजल्या गेलेली आहे, तर आता बारीक करून घेणार आहोत डाळ तांदूळ. तर इथे बारीक करताना यातलंच पाणी वापरणार आहोत, पण उन्हाळ्याचे दिवस असतील तर हे पाणी आपल्याला वापरायचं नाही, कारण उन्हाळ्यात फर्मेंटेशनची क्रिया लवकर होते. तर आता थोडं वातावरण थंड असल्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात आणि पावसाळ्यात हे पाणी आपण वापरू शकतो. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बसेल तेवढं डाळ तांदूळ टाकून घेणार आहोत. भांडं इथे मी मोठंच घेतलेलं आहे. आणि डाळ तांदूळ आपल्याला यामध्ये अजिबातही बारीक कण राहायला नको असे आपल्याला बारीक करायचे आहेत पूर्ण. आता यातलं मी दोन चमचे पाणी टाकून घेते. आता एकदम जास्त असं पाणी टाकायचं नाही, गरज वाटली तर आपण पूर्ण मिश्रण तयार केल्यानंतर सुद्धा पाणी वाढवू शकतो, पण सुरुवातीलाच पातळ करायचं नाही. आता हे मी बारीक करून घेते डाळ तांदूळ. तर इथे बघा डाळ तांदूळ बारीक करून झालेले आहेत. तर इथे डाळ तांदूळ आता आपण कसे बारीक केले ते सुद्धा तुम्हाला एकदा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यामध्ये कण अजिबात मी ठेवलेले नाही, त्यामुळे ढोकळा जो आपला चांगला फुलला जातो, मिश्रण फर्मेंटही चांगलं होतं आणि ढोकळा खाताना त्याचे घशामध्ये घास अडकल्यासारखे होत नाहीत. तर इथे बघा सर्व राहिलेले डाळ तांदूळ आहेत ते असेच बारीक करून मी घेते आता. तर इथे दुसरीही बॅच मी तयार करून घेतलेली आहे आणि आपलं पूर्ण मिश्रण म्हणजे डाळ तांदूळ जे आपण होते ते बारीक करून मिश्रण तयार झालेलं आहे.
आता आपल्याला रात्रभरासाठी फर्मेंट करायला हे ठेवायचं आहे, पण त्याआधी इथे आपण यामध्ये दही टाकणार आहोत. दही नसेल तर ताक टाकलं तरीही चालेल. तर इथे मी वन थर्ड कप एवढं यामध्ये थोडं दही पातळ होतं तर ते टाकलेलं आहे. फक्त जास्त आंबट घेऊ नका, मी तर म्हणेल आंबट घेऊच नका, कारण कारण इथे जी फर्मेंटेशनची क्रिया आहे त्यामुळे आपलं मिश्रण हे आंबवलं जातं आणि तुम्ही सुरुवातीलाच जर यामध्ये आंबट दही ताक जर टाकलं तर मिश्रण आणखीनही आंबट होतं, म्हणजे मग ढोकळाही आंबट होतो. आणि बघा मी इथे चमच्यावर तुम्हाला असं हाताने रेष ओढून दाखवलेली आहे की मिश्रण कसं असायला पाहिजे. तर हे मिश्रण आता आपलं आंबवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवू आणि रात्रभरासाठी आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे आता तुम्हाला थोडं पातळ वाटत असेल, पण सकाळी बघा हे थोडं घट्टसर होईल. आता ही दुसऱ्या दिवसची क्लिप आहे. तर आपलं मिश्रण कसं फर्मेंट झालेलं आहे तर मी तुम्हाला ते एकदा दाखवते. तर इथे बघा आपलं मिश्रण जे आहे ते पहिल्यापेक्षा छान फुलल्या गेलेलं आहे. आता इथे डाळ तांदूळ असल्यामुळे जे इडलीचं मिश्रण फर्मेंट होतं त्यासारखं हे होत नाही, म्हणजे एकदम वर येत नाही, पण आतून याला जाळी तयार होते. तर एकदा मी तुम्हाला चमच्याने सुद्धा दाखवते आतून जाळी कशी तयार झालेली आहे. बघा किती हलकं असं मिश्रण झालेलं आहे. आता आपण ढोकळा करण्यासाठी हे मिश्रण अगदी तयार आहे. तर आता एकदा पूर्ण आपण सगळं मिश्रण हे मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर यातलं आपल्याला जेवढं मिश्रण पाहिजे तेवढं काढून दुसऱ्या भांड्यात घेणार आहोत आपण. तर आता यामध्ये आपण मीठ आधी टाकलेलं नव्हतं, तर हे मिश्रण आपल्याला जर स्टोअर करून ठेवायचं असेल तर यामध्ये मीठ अजिबातही आपल्याला टाकायचं नाही. तर इथे मी तुम्हाला कपाने मोजून दाखवते. तर इथे आपण या भांड्यामध्ये दोन कप मिश्रण घेणार आहोत. तर इथे बघा मी ज्या कपाने डाळ तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच कपाने हे मिश्रणसुद्धा मोजून घेत आहे. कप नसेल तर एखादी रोजच्या वापरातली वाटी घेतली तरीही चालेल. तर इथे बघा हे दोन्हीही कप मी यामध्येच टाकून घेणार आहे. हा दुसरा कपसुद्धा मोजून घेतलेला आहे. हे फक्त तुमच्या लक्षात येण्यासाठी मी मोजून घेत आहे. आता पूर्ण दोन्ही कप आपण टाकल्यानंतर यामध्ये साहित्य टाकून घेणार आहोत आणि मला जेवढं मिश्रण पाहिजे होतं तेवढं मी काढून घेतलं. आता राहिलेलं जे मिश्रण आहे तर ते मी फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी ठेवून देणार आहे. असं मिश्रण तुम्ही जर स्टोअर करण्यासाठी फ्रीजमध्ये मीठ न टाकता ठेवलं तर तुम्ही तीन ते चार दिवस आरामात हे मिश्रण वापरू शकता. आता यामध्ये आपण सर्वात आधी चुटकीभर अगदी हिंग टाकून घेणार आहोत. तर हिंग टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपण ढोकळा कोरडा होऊ नये आणि खाताना त्याचे घास घशात अडकू नये, तो दिवसभर नरम राहावा यासाठी टाकत आहोत. आता इथे हळद न टाकता मी फूड कलर वापरत आहे.
तुम्ही हळदही वापरू शकता, पण हळदमुळे लाल पॅचेस तयार होतात, त्यामुळे मी अजिबातही हळद इथे वापरणार नाही. तर इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि फूड कलर तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आपल्याला कुठे पाहुण्यांना ढोकळा द्यायचा आहे, घरीच तर खायचा आहे, त्यामुळे नाही टाकला कलर तरीही चालेल. तर आता सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. बऱ्याचदा यामध्ये ठेचासुद्धा वापरला जातो, पण लहान मुलं खाणारी असतील तर ठेचा नाही टाकला तरीही चालेल. आणि साखरसुद्धा टाकली जाते, पण मी साखरसुद्धा यामध्ये टाकलेली नाही. आता मिश्रण अगदी तयार झालेलं आहे, पण यामध्ये महत्त्वाचं साहित्य आपलं टाकायचं अजून राहिलेलं आहे. तर इथे बघा, ज्या ताटामध्ये ढोकळा मला वाफवायचा आहे त्याला आधी तेल लावून घेते, म्हणजे आपल्याला ही पूर्वतयारी थोडी आधीच करून घ्यावी लागते. तर याला हलकंसं आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ढोकळा ताटातून सहज काढता येईल, तो ताटाला चिटकणार नाही, त्यासाठी मी तेल लावून घेतलेलं आहे याला. आता आपलं ताटसुद्धा तयार झालेलं आहे आणि ज्या भांड्यात मला ढोकळा वाफवायचा आहे त्यामध्ये पाणीसुद्धा मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता हे मिश्रण परत आपण समोर घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण इनो टाकून घेणार आहोत. तर मी तुम्हाला आज दोन पद्धतीचा ढोकळा तयार करून दाखवणार आहे. तर इथे मी एक इनोचं पॅकेट यामध्ये टाकलेलं आहे. तर एक चमचाभर हे पूर्ण इनो आहे. तर यावर थोडं मी पाणी टाकून घेत आहे आणि आपलं इनो टाकल्यानंतर मिश्रण आपल्याला मिनिटभरासाठी असं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे पूर्ण मिश्रण आपलं हलकं तयार होतं. तर इथे आता पूर्ण मिश्रण बघा मी फेटून घेत आहे आणि एकदा मिश्रण फेटून घेतल्यानंतर आपल्याला ते फार जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, कारण बाहेर जर आपण मिश्रण ठेवलं तर इथे आपण इनो टाकलेला आहे आणि इनो ॲक्टिवेट झाल्यानंतर लगेच आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती करायची आहे, नाहीतर मग ढोकळा तुम्ही जास्त वेळ मिश्रण बाहेर ठेवलं तर फुलला जाणार नाही. आता मी याला लगेच मिश्रणाला ताटामध्ये ओतून ढोकळा वाफवणार आहे. तर इथे ज्या भांड्यात पाणी गरम केलेलं होतं ते पाणी छान असं उकळतं आहे. पाण्याला छान उकळी यायला पाहिजे आणि नंतरच मग हा ढोकळा आपल्याला वाफवायला ठेवायचा आहे. असं केल्यामुळे झो जो ढोकळा आहे आपला त्या ढोकळ्यावर लगेचच जाळी तयार व्हायला सुरुवात होते आणि ढोकळा आतूनसुद्धा चांगला शिजला जातो, स्पॉन्जी तयार होतो. तर आता हे ताट मी एकदा फक्त हलकंसं हलवून घेत आहे, म्हणजे मिश्रण सर्व एकसारखं असं पसरल्या जाईल. आता लगेच यावर झाकण ठेवून घेते आणि पंधरा मिनिटासाठी ढोकळा वाफवून घेते. सुरुवातीला तीन ते चार मिनिटं गॅसची स्पीड मोठी ठेवलेली होती आणि नंतर मीडियम करायची.
आता इथे आपण दुसऱ्या पद्धतीचा सुद्धा ढोकळा तुम्हाला दाखवते. तर यासाठी सुद्धा मी दोन कप मिश्रण घेतलेलं आहे. आता इनोचा तर ढोकळा तुम्ही बघितलेलाच आहे. आता आपण इथे सोडा वापरून ढोकळा तयार करणार आहोत. म्हणजे दोन्ही आपण जे ढोकळा जे तयार करणार आहोत त्यातला कुठल्या ढोकळ्याचे रिझल्ट आपल्याला परफेक्ट येतात ते बघूयात. तर इथे चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत यामध्ये सुद्धा फूड कलर टाकत आहे. तुम्हाला परत एकदा सांगेन, तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरीही चालेल. आणि इथे सुद्धा चुटकीभर एवढं मी हिंग टाकून घेतलेलं आहे. आता यात तुम्ही लाल तिखट किंवा ठेचासुद्धा टाकू शकता. तर इथे आंबट गोड चवीचा ढोकळा तुम्हाला आवडत असेल तर साखर थोडी किंवा पिठी साखर चमचाभर टाकली तरीही हरकत नाही. तर इथे बघा सर्व मिश्रण आता आपण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे आपली महत्त्वाची स्टेप आहे ती आता तुम्हाला सांगते की आपला जो ढोकळा आहे तो जाळीदार कसा तयार होईल. तर इथे आपल्याला इ-, आपण पाव टीस्पून इथे सोडा टाकून घेतलेला आहे खाण्याचा. आता आपल्याला हा मिक्स नाही करायचा. तर यावर मी कडकडीत असं तेल टाकून घेणार आहे. तर या ढोकळ्यासाठी आपल्याला तीन चमचे तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि हे कडकडीत तेल आपल्याला या सोड्यावर टाकायचं आहे. असं केल्यामुळे सोडा जो आहे तो ॲक्टिवेट होऊन लगेच बघा हे मिश्रण हलकं होतं. आता तुम्ही म्हणाल काहीही सांगता पण रिझल्ट तुमच्यासमोर आहेत. तर मी जसं मिश्रण फेटत आहे तसतसं हे मिश्रण हलकं व्हायला सुरुवात होत आहे आणि याची तुम्हाला ढोकळा केल्यानंतर जाळीसुद्धा मी दाखवेल. तर बघा हे मिश्रण पूर्ण हलकं झालेलं आहे. आता हलकं झालेलं मिश्रण आपल्याला जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. आता हा ढोकळासुद्धा मी वाफवण्यासाठी ठेवणार आहे. त्यासाठी आधीच मी भांडं गरम पाण्याचं भरून ठेवलेलं होतं. तर इथे आपल्याला या प्लेटलासुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. तर यामध्ये पूर्ण मिश्रण मी टाकून घेत आहे. भांड्याचं राहिलं ते सुद्धा मी काढून यामध्ये टाकणार आहे. आणि बघा पूर्ण भांड्याचं मी काढून घेणार आहे आणि यामध्येच टाकणार आहे, म्हणजे वाया काहीही जायला नको. आणि लगेच यावर झाकण आपण ठेवून घेणार आहोत. तर इथे आता बघा हा ढोकळासुद्धा झाकण ठेवून आपण पंधरा मिनिटे वाफवून घेणार आहोत. अधेमध्ये कुठेच आपल्याला ढोकळा उघडून बघायचा नाही. बऱ्याचदा आपल्याला उत्सुकता असते बघण्याची की ढोकळ्यावर जाळी तर तयार झालेली आहे ना, तर आपण झाकण उघडून बघतो आणि तिथे चूक करतो. तर त्यासाठी पंधरा मिनिटे आपल्याला झाकण उघडून बघायचं नाही. आता जो आपण आधी ढोकळा शिजायसाठी ठेवलेला होता म्हणजेच वाफवण्यासाठी, तो बघूयात आपण. पंधरा मिनिटे झालेली होती आणि मी गॅस बंद करूनही पाच मिनिटे झालेली आहेत. तर आता झाकण काढून घेतलेलं आहे आणि टूथपिक तुम्हाला यामध्ये टाकून दाखवते, तर अगदी क्लीन निघालेली आहे. म्हणजे हा ढोकळा आपला चांगला वाफवला गेलेला आहे. आता हे ताट खाली काढून घेते. आता आपण तडका तयार करूयात.
तर तडक्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल टाकून घेत आहे. इथे दोन ते तीन चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे, यापेक्षा जास्त टाकू नका, म्हणजे ढोकळा तेलकट होणार नाही. आता इथे अर्धा चमचा मोहरी, पाच ते सहा हिरव्या मिरचीचे असे मी उभे लांब काप करून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता तेलामध्ये कढीपत्ता खमंग असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवून बघा, मी अगदी पूर्ण असं खमंग तळून घेतलेलं आहे. मिरच्यासुद्धा छान तळल्या गेलेल्या आहेत. बऱ्याचदा ढोकळ्यावर लाल तिखट जे असते त्याचासुद्धा तडका दिला जातो. तर इथे आता या तडक्यामध्ये तुम्हाला जर पाणी आवडत असेल तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता आणि साखरही टाकू शकता, पण इथे मी तेल मोहरीचाच तडका ढोकळ्यावर देणार आहे. आता जो सोडा टाकून ढोकळा आपण वाफवण्यासाठी ठेवलेला होता तर पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता झाकण उघडून आपण चेक करूयात. तर इथे हा छान फुलला गेलेला आहे, पण आतूनही कसा शिजला गेलेला आहे ते सुद्धा एकदा चेक करूयात. तर इथे सुद्धा टूथपिकने आपण चेक करूयात. तर बघा, टूथपिक क्लीन निघालेली आहे, म्हणजे ढोकळा आतपर्यंत छान असा वाफवला गेलेला आहे. आता हा सुद्धा थंड करून आपण घेणार आहोत. आता मी जो सोड्याचा ढोकळा होता तो डार्क रंगाचा केलेला आहे, कारण आपल्या लक्षात येण्यासाठी, आणि जो थोडा लाईट कलर आहे तो आपण इनो टाकून केलेला आहे ढोकळा. तर आता ढोकळा थंड झालेला आहे. ढोकळा आपण कट करून घेणार आहोत. सुरुवातीला अशा ताटाच्या कडा पूर्ण आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कट करण्याआधी ढोकळा पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि नंतरच तो कट करायला घ्यायचा. असं केल्यामुळे ढोकळा ताटाला चिटकत नाही आणि त्याचे अर्धवट असे काप तयार होत नाहीत. तर इथे मी आधी पूर्ण थंड करून घेतलेला आहे ढोकळा. आता पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे बघा, मी चौकोनी आकारामध्ये हा कट करून घेत आहे. आता याच ताटाप्रमाणे जो आपण सोडा टाकून ढोकळा तयार केलेला आहे तो सुद्धा मी कट करून घेणार आहे. इथे आपण जे डाळ तांदूळाचं प्रमाण वापरलेलं आहे त्यामुळे बघा हा ढोकळा किती सॉफ्ट तयार झालेला आहे, अजिबातही कोरडा असा तयार झालेला नाही. यामध्ये जे तेलाचं प्रमाण आपण घेतलेलं आहे त्यामुळे बघा ढोकळा अजिबातही असा कडक वाटत नाही. तर इथे हा सुद्धा ढोकळा असाच कट करून घेतलेला आहे आणि त्यातलं एक तुम्हाला ढोकळ्याचं पीस मी बाहेर काढून दाखवते, म्हणजे यावर जाळी कशी तयार झालेली आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. तर मी हा सुरुवातीला तुम्हाला सोडा टाकून तयार केलेला ढोकळा दाखवत आहे. तर बघा याची जाळी किती छान तयार झालेली आहे. तर बघा आतपर्यंत छान जाळीदार असा तयार झालेला आहे. तर दिसतो आहे का डाळ तांदूळाचा आपण हा ढोकळा तयार केलेला आहे म्हणून स्पॉन्जीही तसाच झालेला आहे बरं का. आता तुम्हाला हा आपण इनो टाकून केलेला ढोकळा आहे हा सुद्धा तुम्हाला दाखवते मी. तर बघा हा सुद्धा किती छान जाळीदार असा तयार झालेला आहे.
तर इथे मी तुमच्यासोबत दोन्हीही पद्धती शेअर केलेल्या आहेत, पण तुम्हाला यातली कुठली आवडली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगाल. आता आपण यावर तडकासुद्धा देणार आहोत. आता दोन्हीही ताटावर आपण असा एकसारखा तडका घालून घेणार आहोत आणि त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, ओलं नारळ आणि शेवसुद्धा घालून घेणार आहोत. इथे ओलं नारळ आणि बारीक शेव ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसतील तर नाही घातले तरीही चालतील, पण ढोकळा त्यामुळे दिसायलाही छान दिसतो आणि चवीलाही छान लागतो. तर इथे बारीक शेवसुद्धा मी घालून घेत आहे आणि बघा ही शेव घेतलेली आहे आणि एकसारखी दोन्हीही ताटं तयार करून घेतलेले आहेत. आता यातले जे बाजूचे आपला ढोकळा होता तो मी चटणीसाठी काढून घेतलेला आहे आणि हा ढोकळा बघा इथे मी सोडा घालून तयार केलेला आहे. तर बघा किती स्पॉन्जी आणि जाळीदार दिसत आहे, आतूनही तितकाच सॉफ्ट आहे हा. तर आता आपण चटणीसुद्धा करायला घेणार आहोत. तर चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे चुटकीभर एवढा हिंग टाकून घेतलेला आहे. इथे अर्धा इंच आलं आणि त्यानंतर यामध्ये काळं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण पाव टीस्पून एवढं. आणि आपण साधं मीठसुद्धा इथे घालू शकता जर नुसतं काळं मीठ टाकायचं नसेल तर. आणि जे ढोकळ्याचे काप आपण बाजूचे काढून घेतलेले होते ते टाकणार आहोत. आणि त्यानंतर इथे आपण ओलं नारळसुद्धा टाकणार आहोत. बऱ्याचदा ढोकळ्याचे काप टाकूनच ही चटणी केली जाते, पण एकदा ओलं नारळसुद्धा टाकून बघा. आणि आंबट गोड चवीची आवडत असेल तर साखर आणि लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. आणि पाणी टाकून ही चटणी बारीक करून घेतलेली आहे. तर आपला हा ढोकळा आणि चटणी दोन्हीही तयार झालेले आहेत. तर मी तुमच्यासोबत जे सोडा टाकून आणि इनो वापरून ढोकळाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटलेल्या आहेत, कारण जो आपण ढोकळा करतो त्याचं कसं प्रमाण घ्यायचं आणि करण्याची पद्धत कशी असली पाहिजे ही डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही ढोकळा करताना काहीही अडचण आली तर मला नक्की कमेंट करून विचाराल, मी तुमचा प्रश्न सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेल. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.